कृष्णारी. अध्याय अठरावा, ओवी क्रमांक तेराशे त्रेपन्न ते पंधराशे सत्याऐंशी पर्यंत साधकाने आजच्या दिवशीचे पारायण करावे. या ओव्यामध्ये माऊली सांगतात की बाबा रे, तुम्ही एकदा काय कृष्णार्पण कर्म केलात ना की मग तुम्ही कृष्णच होता बरं का. देवाला शरण जा आणि देवच व्हा. कसे शरण जा? ज्याप्रमाणे माठ फुटल्यानंतर तो आकाशात सामावून जातो, त्या माठाचं अस्तित्व आकाशमय होतं. किंबहुना दह्यातून मंथन करून ताक आणि लोणी वेगळं केलं ना तर ते लोणी काही केल्या ताकात मिसळत नाही ना. तसं तुम्ही प्रपंचात काही केल्या न मिसळणे म्हणजेच देवाचे होणे होय. एकदा लोखंडाला लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की त्याचे सोने होते, मग सोने काही केल्या लोखंड होत नाही. पण ते लोखंड तसंच जर राहिलं ना तर मात त्याला गंज लागतो, आणि एकदा सोनं झालं ना मग त्याला मात्र मातीत पुरून ठेवलं तरी गंज लागत नाही. सूर्याचा उदय झाल्यानंतर अंधाराला जा म्हणून सांगायची गरज नाही. तसंच तुम्ही एकदा देवाचे झालात ना की तुम्हाला देवापेक्षा वेगळे आहेत हे सांगण्याची वृत्ती उरतच नाही. फक्त यासाठी देवावर आपण प्रेम करावं लागतं. देवावर प्रेमानेच देवाला देवाला आपलंसं करता येतं. या हृदयाचं त्या हृदयात प्रेम आपल्याला देता घेता आलं पाहिजे. जसं दिव्याने दिवा लावल्यानंतर कोणता दिवा आधीचा आणि कोणता नंतरचा हा भेद आपोआप संपून जातो ना, तसं भक्ताने देवावर अंतःकरणापासून प्रेम केल्यानंतर त्या भक्ताची स्थिती त्या परब्रह्म ईश्वराच्या स्वस्वरूपाला मिसळते. मग कोणता देव आणि कोणता भक्त हे उरतच नाही, दोघांचं एकीकरण होतं. हे फक्त आणि फक्त प्रेमानेच शक्य आहे बरं का. गीतेचं महत्त्व सांगत असताना माऊली सांगतात, वेदाचं बीज म्हणजे श्रीमद भगवद्गीता होय. कारण ज्या भगवंताच्या श्वासातून वेदाची निर्मिती झाली, श्वासातून वेद झाले, पण इथे तर भगवान श्रीकृष्ण स्वतः गीतेचा वक्ता आहे आणि निमित्त अर्जुनाचं आहे बरं का. अर्जुन तसा अज्ञानी नव्हताच मुळी, तो ज्ञानीच होता, पण भगवंताला आपल्यापर्यंत ते ज्ञान पोहोचवायचं होतं. निमित्त अर्जुनाचं केलं आणि ज्ञान मात्र सगळ्या जगाला भगवंताने दिलं. जसं गाय वासरासाठी साठी दूध देते, पण वासरू थोडं पितं आणि बाकी लाभ मात्र घरातील सर्वांनाच होतं. पाऊस चातकासाठी पडतो, पण लाभ मात्र सर्वांनाच होतं.
तद्वत देवाने अर्जुनाचं निमित्त जरी केलं असेल तरी गीता मात्र तुम्हा आम्हा सर्वांसाठीच आहे. हे गीतारूपी निधान तुम्हा आम्हाला प्राप्त झालेलं आहे. हे धन मोठ्या भाग्याने आपल्याला मिळालं आहे, हे मात्र आपल्याला टिकवायचं आहे आणि आपलं जीवन बदलून टाकायचं आहे. गीतेचा गीतेचं श्रवण, गीतेचं चिंतन किंवा गीतेचं पारायण अर्थात ज्ञानेश्वरीचं पारायण श्रद्धेनेच कल केलं पाहिजे. अश्रद्धा ठेवून, अविश्वास ठेवून गीता सांगूही नये आणि गीता ऐकूही नये हे माऊली इथे सांगतात. जो कोणी श्रद्धेने गीता तत्व सांगेल ना, तो निश्चित देवत्वाला प्राप्त होतो. ही गीता भक्ताला सांगावी, अभक्ताला, नास्तिकाला ही गीता आवडणार नाही. भक्ताला मात्र ही गीता सुख दिल्याशिवाय राहणार नाही. जो कोणी या गीतेचं अध्ययन करतो, पारायण करतो, जो कोणी या ज्ञानेश्वरीचं श्रवण करतो, पारायण करतो, तो निश्चितच देवाला आवडतो, तो निश्चित देवस्वरूपालाच प्राप्त होतो. गीता श्रवणाने, गीता पारायणाने, ज्ञानेश्वरीच्या श्रवणाने, ज्ञानेश्वरीच्या पारायणाने आपल्याला परमानंदाची प्राप्ती होते. आपलं जीवन सुखी होतं. आपल्या जीवनात समाधान, शांतीचा वास होतो. आपल्या जीवनात दुःखाला अजिबात वाव उरतच नाही. ही लीलया गीता श्रवणाची, गीता पारायणाची, अर्थात ज्ञानेश्वरीच्या श्रवणाची आणि ज्ञानेश्वरीच्या पारायणाची आहे. तुम्ही आम्ही सर्वजण माऊलींनो अतिशय भाग्यवान आहोत. गेल्या आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेकांना या गीता श्रवणाचा आणि गीता पारायणाचा हा लाभ होत आहे. दरवर्षी आपल्याला या पारायणाचा लाभ निश्चितच घ्यायचा आहे. आपलं पारायण ठरल्याप्रमाणे दरवर्षी श्रावण शुद्ध प्रतिपदेला आरंभ होईल आणि भाद्रपद षष्टीला आपल्या पारायणाची सांगता होईल. सांगता स्थळसुद्धा आम्ही सर्वांना नेहमी सांगतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगतोय, पण तुम्हा सर्वांना या ठिकाणीसुद्धा आम्ही सांगू इच्छितो की आपलं पारायण सांगता स्थळ मामा मंगल कार्यालय मारथळा येथे नेहमीसाठी असणार आहे. आणि यावर्षीच्या पारायणाचा सांगता सोहळ्याचे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी असणार आहे. सर्व साधकांनी पारायण सोहळ्याला येत असताना आपलं आपलं पारायण प्रत आणि पुरुष साधकांनी पांढरे वस्त्र, महिला साधकांनी पिवळे वस्त्र परिधान करून सकाळी नऊ वाजता पारायण सांगता स्थळाच्या ठिकाणी उपस्थित राहून या आनंदमय सोहळ्याचा निश्चितच आनंद घ्यावा. रामकृष्ण हरी.
हो.